अण्णा, आपण महाविद्यालयात नवीन कोर्स एक चालू केलेला आहे, ह्याबद्दल माहिती द्या.
डॉक्टर घाळी कॉलेज हे शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील एक नामांकित कॉलेज आहे. आज या भागातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची विविध क्षेत्रामध्ये दैदिप्यमान अशी वाटचाल सुरू आहे. त्या अनुषंगानं आज वैज्ञानिक युगामध्ये त्याचबरोबर राष्ट्रीय कौशल्य विकास, त्याचबरोबर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विविध माध्यमातून विद्यार्थ्यांना स्टेज उपलब्ध करून देणं ही काळाची गरज आहे. बदलतं वैज्ञानिक युग यानुसार आज आपले विद्यार्थी ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागांमध्ये कॉम्पिटिशन ही राहणं ही काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगानं आज डॉक्टर घाळी कॉलेजनं महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत BSc data science आणि BSc artificial intelligence हे दोन कोर्स विद्यार्थ्यांच्यासाठी, जी मुलं आज पश्चिम महाराष्ट्रातल्या ही नोकरीपासून वंचित होती, आता असे कोर्सेस या ग्रामीण भागात आल्यामुळं आमचे आज विद्यार्थी पुण्या, मुंबई, बेंगलोर या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यामुळे एक चांगल्या पद्धतीने त्यांना व्यासपीठ या विद्यार्थ्यांना त्यानिमित्तानं मिळणार आहे.
AI आणि डाटा सायन्स या कोर्सची वैशिष्ट्ये काय आहेत?
AI आणि डाटा सायन्स आता कसं आहे की सध्या अकॅडमिशिया आणि कॉर्पोरेट सेक्टर या दोन्ही सेक्टरना एकत्रितरित्या चालणं काळाची गरज आहे. या दृष्टिकोनातून ज्याला हायब्रिड एज्युकेशन असं म्हणतो, या दृष्टिकोनातून AI आणि डाटा आज प्रत्येक क्षेत्रामध्ये AI आणि डाटाचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भले ते कृषी क्षेत्र असेल, मेडिकल क्षेत्र असेल, व्यापारी क्षेत्र असेल, विविध माध्यमातून AI आणि डाटा सायन्सचा वापर हा मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. आणि त्या अनुषंगानं आमच्या ह्या महाविद्यालयाचा विद्यार्थी कुठेही कमी पडू नये या दृष्टिकोनातून या विद्यार्थ्यांना फक्त थेरॉटिकल ज्ञान देण्यापेक्षा प्रॅक्टिकल ज्ञान देणंसुद्धा ही काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगानं आज हे डाटा सायन्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स या माध्यमातून ही मुलं आज या ठिकाणी या कोर्सच्या माध्यमातून पुढे येणार आहेत. त्यांना एक प्रकारचं स्टेज मिळणार आहे. त्यांना एक प्रकारचं यामध्ये विविध कंपन्यांमध्ये कशा पद्धतीनं डाटा आणि AIचं काम चालतं हे जवळून पाहण्याची संधी या निमित्तानं या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना. आणि मला कौतुक या गोष्टीचं आहे की आजरा, चंदगड, गडहिंग्लज या भागामध्ये एकमेव कॉलेज असं आहे की या कॉलेजमध्ये महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत हे दोन्ही कोर्सेसची मान्यता महाविद्यालयाला मिळालेली आहे.
सर, या कोर्सला शिवाजी विद्यापीठाची मान्यता आहे काय?
हो, पहिल्यांदा महाराष्ट्र शासनानं आम्हाला मान्यता दिली, त्याच्यानंतर आता शिवाजी विद्यापीठाकडून आपल्याला मान्यता मिळते आहे. आणि हे आमचं महाविद्यालयाने हे कोर्सेस शिवाजी विद्यापीठाशी संलग्नित हे सगळे कोर्सेस आहेत.
आणि आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आजरा, चंदगड, गडहिंग्लज या भागामधली पहिली सोय आहे. याशिवाय शिवाजी विद्यापीठामध्ये डॉक्टर घाळी कॉलेज हे पहिलं महाविद्यालय आहे की ज्या महाविद्यालयामध्ये डेटा सायन्स आणि AI हे दोन कोर्सेस सुरू झालेले आहेत. याची प्रवेश क्षमता ही 80 आहे आणि याची प्रवेशासाठी जी अर्हता आहे ती इयत्ता 12वी सायन्स पास अशी आहे आणि हा कोर्स 3 वर्षाचा आहे आणि इंटिग्रेटेडला पुढे 4 वर्षाचा. अशा पद्धतीनं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार जे क्रेडिट फ्रेमवर्क आहे त्याच्यानुसार हा कोर्स आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये सुरू करतो आहोत.
त्याच पद्धतीनं सर, विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल आपण?
विद्यार्थ्यांना मी असं आवाहन करू इच्छितो की डेटा सायन्स आणि AI या अभ्यासक्रमांमधून आपण पदवी संपादन केल्यानंतर BE या अभ्यासक्रमाला समकक्ष अशा पद्धतीचा हा अभ्यासक्रम आहे आणि त्यामुळं BE नंतर किंवा BE करून जो स्कोप आहे नोकरीसाठी तशाच पद्धतीचा स्कोप या अभ्यासक्रमाची पदवी संपादन केल्यानंतर विद्यार्थ्यांना मिळणार आहे. हे याच्यातलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
धन्यवाद सर.